हा पूर्ण जो तुम्ही प्लॉट बघत आहात त्या प्लॉटमध्ये तुम्ही लॅटरल हातरलेलं बघू शकता. हे लॅटरल आहे ते काकडीचं निवडण्यासाठी हातरलेलं आहे. तर काकडी कुठं कशी लावायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा Farmer omii. पूर्ण प्लॉटमध्ये लिंबूच्या तुम्ही बघू शकता हे लॅटरल हातरलेलं दिसत आहे तुम्हाला. तर लॅटरल कशा पाय लावलेलं आहे तर आपण यात तरकारी नियोजन करणार आहोत. तरकारी नियोजन मध्ये कुठलं कुठलं करणार आहोत तुम्हाला सांगतो. तर यात आपण काकडी लावणार आहोत. तर काकडीसाठी तुम्ही बघू शकता ही आपली लिंबू जे आहे पहिला तर लिंबू आहे ते अठरा बाय अठरा फुटावर लिंबू आहे आपला. तर त्याच्यामध्ये आपण बघू शकता खूप अंतर आहे. तर त्या अंतरामध्ये आपण तीन वर्ष लिंबूला काय लागणार नाही, त्यापेक्षा लिंबूचं हे रान जे असा हाय असं तीन वर्ष राहण्यापेक्षा आपण ह्यात पिकं घेऊ शकतात. तर पिके घेण्यासाठी आपण लॅटरल हातरलेले आहे. तर यात पीक कुठलं घ्यायचं आपल्याला तर ते घ्यायचं आहे काकडीचं. तर आम्ही ही काकडी लावणार आहोत. तर काकडी आपण सहा सहा बाय सव्वा इंचावर आपण लावणार आहोत. म्हणजे आपले ड्रिपर जे आहे ते ड्रिपर आपलं बरोबर सव्वा फुटावर येतं. तर त्या हिशोबाने आपण ह्यात काकडी लावणार आहोत. तर काकडीची व्हरायटी आम्ही श्रावणी निवडलेली आहे. तर तुम्ही अजून भरपूर व्हरायटी आहेत मार्केटमध्ये, त्यातली कोणतीही निवडू शकता तुम्ही. तर आमच्या इकडे सोलापूर इथं श्रावणी काकडी चालते, तर त्यामुळे आम्ही इथं श्रावणी काकडी लागवण्याचं काम चालू करणार आहोत. तर सहा बाय सव्वा फुटावर तुम्हाला सांगितलंच की लागण आहे. आणि त्यानंतर असं तीन वर्ष आपण सलग ह्यात कोणकोणतीही पिकं घेऊ शकता आपण. यात तरकारी जर म्हणलं तर काकडी, वांगी, बरेच अजून प्रकारचे म्हणलं तर टमाटे, हे ते कोणतीही तुम्ही आपण ह्यात फळभाज्या हे ते कुठलंही घेऊ शकता आपण. तर त्यात आम्ही काकडी निवडलेली आहे. तर काकडीमध्ये अजून तुम्हाला सांगितलं तर काकडी आता तुम्ही बघू शकता लॅटरल जे हातरलेले आहे तर लॅटरल बरोबर सहा फुटावर येण्यासाठी आपण यात काय काय करू शकतो तुम्हाला सांगतो. ते तुम्ही बघू शकता हे कुठे असे पूर्ण सगळ्या ड्रिपला आपण खुटे लावलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही खुटेवर हे असं खुटा आपण ठोकलेला आहे. आणि ही जी लॅटरल आहे बघू शकता ही सरळ बाय सरळ अशी लॅटरल गेलेली आहे आणि इथं सुतळीने बांधलेलं आहे. तर असं केल्याने काय होतं की आपली लॅटरल जागेवर थांबणार आणि उन्हाच्या तडाख्याने काय होतं की लॅटरल जरा वाकडे तिकडे इकडे तिकडे होते. तर ही बरोबर असं केलं तर आपली सहा फुटाची लागण आणि सव्वा फुटावर बरोबर आपलं बीप लागणार आहे. तर ह्याची सर्वांनी काळजी घ्या आपले कोणतंही पीक घेण्यासाठी. तर असं बांधणी जर केली तर आपलं पीक जोमाने येईल आणि बरोबर त्या आहे त्या जागेवर येईल, म्हणजे पाणी बी आपलं बरोबर व्यवस्थित त्या झाडाला जाईल. हे जे बीज जे आहे ते बघू शकता तुम्ही आता हे एक ड्रिपर इथे एक आहे आणि इथनं लगेच थोडं पुढे गेली की अजून इथं एक ड्रिपर आहे. ह्याच्याबरोबर ह्या बाजूला एक बी आणि ह्या बाजूला एक बी असं लावण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. म्हणजे आपलं एकही बी फेल फेल जाणार नाही अजिबात. आणि अख्खा प्लॉटमध्ये आपण सगळी काकडीची लागण करणार आहोत आणि सहा फूट अंतर आहे.